मी आंघोळ केली. माझी आंघोळ झाल्याच्या नंतर ते गेले मला नाश्ता आणायला. तोपर्यंत म्हणलं मायराला पण आंघोळ करून घ्यावी. हे पहा, मायराला आंघोळ केली, मेकअप केला आहे आणि आता आम्ही चाललो आहे शॉपवर. त्यांनी मला इडली सांबारचा नाश्ता आणला. हे पहा, मी नाश्ता करू राहिले. घरात एकटीसाठी मी नाश्ता कधीच बनवत नाही. मी नाश्ता हा बाहेरूनच आणते. इडली सांबारचा नाश्ता करून मला जायचं होतं शॉपवरती. मी गॅसवरती खवा बनवण्यासाठी दूध तापत ठेवलं होतं. हे पाहू शकता, 2 लिटर दूध आहे. मला खवा बनवायचा आहे, त्यासाठी तापत ठेवलं. मायराला घेऊन गेले थोडा वेळ शॉपवर, कारण तिला खूप गरम होत होतं. म्हटलं थोडा वेळ बाहेर बसावं, म्हणून तिला बाहेर बसण्यासाठी मी घेऊन गेले. नंतर थोड्या वेळाने घरी येऊन बनवायचा होता मला स्वयंपाक. दुपारच्या जेवणामध्ये आज मी बनवली होती गवारीची भाजी, ज्वारीची भाकरी, चपाती. एकीकडे भाकरी, सॉरी, एकीकडे जेवण बनवत आहे, दुसरीकडे खवा बनवत आहे. ह्याला खूप हे पहा, 2 लिटर दूध होतं, त्याचं अर्धा लिटरच झालेलं आहे दूध. बाहेर खूप सारं ऊन आहे, तुम्ही पाहू शकता. मायराला झोळीमध्ये टाकलेलं आहे. मायरा छान अशी झोपलेली आहे. फायनल खवा तयार झाला, तुम्ही पाहू शकता. आता एक 5 मिनिटात खवा तयार होईल. 2 लिटर दुधाचा कमीत कमी अर्धा किलो खवा तयार झाला. नंतर मायरा उठली, म्हटलं मायरासोबत थोडंसं खेळावं. पाहू शकता मायरा कशी बघते. मायराची झोप झाल्याच्या नंतर मायरा खूप छान खेळते, ती अजिबात त्रास देत नाही. छान मस्त झोप झाली तिची. तिला पाजलं आणि खाली टाकलं की ती छान अशी तिचं ती खेळत राहते. जेवण वगैरे केल्यानंतर जायचं होतं परत शॉपवर काम करण्यासाठी. माझे मिस्टर बाहेर गेलेत कपडा आणण्यासाठी. मग मला 16 पीस अर्जंट बनवायला लावले होते त्यांनी. 16 पीस ही टी शर्टची ऑर्डर आहे. मायराला मी कटिंग टेबलवर टाकलं, ते कटिंग करून गेले होते आणि मला आता ते टी शर्ट बनवायचे होते. तुम्ही पाहू शकता, हे टी शर्टची कटिंग वगैरे करून गेलेत. बटनपट्टी त्यांनी बनवलेली आहे. मला फक्त ओव्हरलॉकवरती बाजू जोडायच्यात. मला ते म्हटलं की बाजू आणि पेटलॉक मारून ठेव, मी आल्यानंतर कॉलर बसवीन टी शर्टला आणि नंतर प्रिंट करून ऑर्डर कंप्लीट करून देऊन टाकायची. अर्जंट ऑर्डर होती. मायरा तिकडं टेबलावर छान अशी खेळती. मायराची झोप पण झालेली आहे आणि मायराला खूप म्हणजे खूप छान झोप झाली तिची झोळीमध्ये. आणि तिला पाजून आणलं आहे ना, त्यासाठी मला मग काम करायला पण खूप इझी जातं. म्हणजे ती रडत नाही, ती त्रास देत नसल्या मग काम पटपट होतं. तुम्ही पाहू शकता, तिला टेबलावर टाकले, ती छान अशी खेळत आहे. ती खेळत आहे तोपर्यंत मी काम करून घेते.
ही ऑर्डर आहे हॉटेल श्रीराम. ही ऑर्डर आहे कामरगावची. हॉटेलची ऑर्डर आहे, श्रीराम हॉटेल म्हणून हॉटेलचे नाव आहे. तर बॅक पुढे पॉकेटवर पण श्रीराम हॉटेल म्हणून प्रिंट करून द्यायची, म्हणजे छापून द्यायचे आणि पाठीमागं कामरगाव असं छापून द्यायचं आहे. जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल टी शर्टची, आपल्याकडे स्पोर्टवेअरचं पूर्ण काम होतं. टी शर्ट मॅन्युफॅक्चरिंग आहे, T shirt, night pant, short, track suit, शाळेच्या ऑर्डर, क्रिकेटच्या ऑर्डर, गणपतीच्या ऑर्डर, सगळ्या प्रकारच्या ऑर्डर आपण घेतो. आणि हा प्रत्येक प्रकारचा टी शर्ट बनवतो आपण. ती टी शर्ट बनवून त्याच्यावर जर प्रिंट करायची असेल, तुमचं नाव, नंबर जर हे करायचं असेल ते सुद्धा आपण करून देतो. आणि जर हे काम कोणाला शिकायचं असेल तर तेही मी शिकवीन. ज्यांना कोणाला हे काम शिकायचं आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा, मी त्यांना हे काम नक्की शिकवीन आणि मी त्यांना माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देईन. मी पण हे काम असे बाहेरच शिकलेले आहे. हे काम काही मी कोर्स वगैरे केलेला नाही. मी हे काम दुसऱ्यांच्या कारखान्यावरती जाऊन म्हणजे कसं एक प्रकारचा जॉब म्हणूनच मी केला. आणि मला सिलाई मशीन चालवता येत होती नवीन नवीन, मला फक्त टिपा मारायला द्यायच्या सरळ सरळ. आणि मी ही मेन म्हणजे ही UP Bihar चे जे लोकं असतात त्यांच्या हाताखाली शिकलेले आहे. ती लोकं एवढे छान शिकवत पण नाहीत. इकडच्या कारागिरांना तो बिलकुल ट्रेन करत नाही, कारण त्यांना ती टेन्शन असतं की इकडचा जर कारागीर ट्रेन झाला तर आपला पत्ता कट. त्यासाठी ते इकडच्या लोकांना म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांना बिलकुलसुद्धा शिकवत नाही आहेत. तरीसुद्धा मी त्यांच्या हाताखाली शिकलेले आहेत. त्यांनी मला कमीत कमी 6 महिने तर नुसतं सिलाईच मारायला लावत होते सिंगलच्या मशनीवरती. ते सरळ सरळ टिपा मारणे, कॉलर बनवणे हेच काम देत होते. ओव्हरलॉकच्या मशनीवर मला त्यांनी कधी एक दीड वर्ष तर मला ओव्हरलॉकच्या मशनीवर त्यांनी बसवलंच नाही, पॅटलॉकच्या मशनीवर बसवलं नाही आणि सप्लिमेशन हा काय असतो पॅटर्न ते सुद्धा मला त्यांनी सांगितलं नाही. एवढे आता सरळ आणि सोप्या भाषेत म्हणायचं म्हणतात एवढे तर नालायक असतात तिकडचे लोकं, अजिबात तिकडचे लोक.